Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
त्यांचा वैभव नाईकांचा पक्ष एक तर प्रादेशिक पक्ष आहे, क्रमांक एक. क्रमांक दोन, त्यांचा पक्ष शिल्लकच राहिलाय की नाही मला शंका आहे, असो. परंतु भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. आज भारतामध्ये वीस कोटी वीस कोटीपर्यंत सभासदांची नोंदणी असलेला पक्ष आहे. आमची काही यंत्रणा आहे, आजच प्रभारी दिलेले नाही. आमच्या संपूर्ण हिंदुस्थानातल्या पाचशे अठ्ठेचाळीस ज्या लोकसभा आहेत त्याचे क्लस्टर्समध्ये विभागणी केली. तीन तीन लोकसभेच्या भागाची क्लस्टर योजना राबवली, त्याच्यातला तीन क्लस्टर सगळ्या देशातले, आणि ते सुद्धा त्या भागातला खासदार, म्हणजे तुम्ही अनुभवलं असेल की अजय कुमार मिश्राजी हे उत्तर प्रदेशमधले, त्यांना पण काल त्यांची तिकीट त्यांना मिळाली, उत्तर प्रदेशमधले खासदार होते. त्यांना मागच्या तीन एक वर्षासाठी चार लोकसभा दिल्या होत्या. आता ते उत्तर प्रदेशले होते, पण त्यांनी त्यांचं मंत्रालय सांभाळून त्यांचा राणे साहेब, नारायण राणे साहेबांना जरी ते राज्यसभेचे खासदार होते, त्यांच्याकडे मंत्रीपद होते, तरी त्यांना हिंदुस्थानातले चार लोकसभा दिल्या होत्या निरनिराळ्या भागातल्या. त्यामुळे ही भारतीय जनता पक्षाची एक यंत्रणा आहे. तुम्ही त्या इतर भागामध्ये जातो, तशीच या आताच्या शेवटच्या भागामध्ये ह्या तीन लोकसभेची जबाबदारी, क्लस्टरची जबाबदारीचे प्रमुख हे आमचे डॉक्टर प्रमोद सावंत आहेत, आणि यांच्याकडे मावळ, रायगड आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी अशा क्लस्टरची या निवडणुकीपर्यंतची प्रभारी म्हणून जबाबदारी आहे. त्या त्या भागातल्या बाहेरचे असतात. आता गोव्यातल्या दोन खासदार आहेत, त्या त्यांचे प्रभारीचे आणखीन कर्नाटकातले दोन मंडळ किंवा महाराष्ट्रातले मंडळ, अशी ही यंत्रणा भारतीय जनता. आता ही यंत्रणा यांची वैभव नायकांच्या लक्षात येणारच नाही, कारण एवढा व्याप त्यांनी कधी बिचारांनी चालवलाच नाही. त्यांनी मातोश्रीवरून एका माणसाने पक्ष चालवणं आणि अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना अडीच दिवस सुद्धा मंत्रालयात न जाणं वैभवजी, अशा तुम्हा मंडळींना आमच्या ह्या सगळ्या क्लस्टर योजना, मोदी ॲट नाईन प्रचार या तुमच्या इयत्तेच्या बाहेरच्या आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे वैभवजी, आपल्या इयत्तेच्या बाहेरच्या गोष्टीमध्ये आपण जास्त डोकं घालू नका. या प्रचार आणि प्रसाराच्या केंद्रीय कार्यालयाने एक यंत्रणा संपूर्ण देश त्याच ताकदीवर तर आम्ही म्हणतोय ना, अबकी बार चारसो पार.
अबकी बार चारसो पार म्हणतोय याचं कारण ते हे फिरतात म्हणून, मोदीजी आणि प्रमोद सावंत साहेब असे सगळीकडे फिरतात म्हणून चारशे पाच चारशे खासदार येतील. मातोश्रीवर ना अडीच वर्ष उद्धव ठाकरे साहेब फिरलेच नाहीत म्हणून डुगनाखालचे चाळीस आमदार निघून गेले. जो फिरतो त्याच्याकडे लक्ष्मी येते किंवा त्याचे आमदार त्याचे वाढतात किंवा त्याचे खासदार वाढतात, त्याचं सरकार येतं. तो घरात बसून अडीच दिवस सुद्धा मंत्रालयात जात नाहीत, त्याचे खा आमदार सुद्धा पळून जातात. हा फरक वैभवजी आपल्या हळूहळू लक्षात येईल. ही मोठी शाळा आहे, आपल्याला अजून तेवढ्या इयत्तेत जायचं आहे. असो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.